बघितलं काय वाजवलं माहिती आहे ना, एका म्हणतात guitar माहिती आहे, होय ना, गिटारच ना रे. तो सगळा वाजवता, म्हणजे harmonium वाजवता, म्हणजे संवादिका, त्याच्यानंतर casio आहे तो पण वाजवता आणि mouthorgan पण वाजवता. तो बघा कसं वाजवीत तो, दाखव त्याला वाजवून. वा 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 वा
वा.
बघितलं, सांगायची गोष्ट काय माहिती आहे, त्याचे मुद्दाम व्हिडिओ घेत नाही, त्याका फेमस करण्यासाठी करत नाही मी. हा एवढाच उद्देश आहे की हे त्याचे पप्पा आहेत, म्हणजे माझा भावच आहे म्हणजे हा. त्याच्यानंतर ही त्यांची आई आहे इकडे, हे बघा बसलेली आहे बाजूक आईची आई बसलेली आहे. सांगायचा उद्देश एवढंच आहे माझं की आपापल्या घरात ना हे इन्स्ट्रुमेंट ना आणून ठेवला ना तरी कधी गोडी लागत नाही सांगता येत नाही, बरोबर ना?
बरोबर.
आणि ह्या माणसांना लहानपणी जे आणून ठेवलेलं आहे ही पेटी बेटी समजला विषय, आणि त्याका ती आवड निर्माण झाली, पण त्या आवडीचं रूपांतर त्यांना बघा कसं केलं आता ह्या कलेत रूपांतर केलं नाही. आणि म्हणून सांगतो सगळ्यांनी की मोबाईल बाजू करायचो असत ना तर ह्या गरजेचं आहे. आणि ह्यांना काय काय होणार आहे माहिती आहे, तुमची बुद्धी आहे ना, बुद्धी ही तेज होणारच आहे आणि शरीरात पण फायद्याचं आहे, बरोबर ना?
होय.
वातावरण कसं मस्त होणार आहे. यांच्या घरात आलं ना तर खरोखरच म्हणजे काहीतरी देवळात आल्यासारखं वाटलं होतं माका, माहिती आहे. आणि ह्यांना त्याच्यात आणखी भर पाडल्यान. म्हणजे अशी पोरं जर घडवायची असतात तर सांगून ठेवते, मोबाईल बाजूक करा आणि ह्याच्यात ना गुंतून जाऊ देत ती पोरं, म्हणजे ऑटोमॅटिक सगळा सुरळीत चालणार. नाहीतर सगळा हल्ली त्रस्तच त्रस्तच झालाय, त्याचं कारण ह्या आम्हीच आहे, लक्षात आलं? नको तो आम्ही छंद धरलेला आहे. तर सांगून ठेवते सगळ्यांनी हे छंद जोपासा आणि आपल्या आयुष्यात सोना करून घ्या.